पावसाळा सुरू झाला का वेगवेगळ्या रानभाज्या या बाजारात भेटतात. त्याचपैकी एक आहे कुर्डुची भाजी. जुना खोकला असो, कफ, वाताचं शरीर असो किंवा मुळव्याध, या सर्व आजारांवरती गुणकारी अशी ही कुर्डुची भाजी. याची रेसिपी खूप सोपी आहे आणि खायला पण खूप छान लागते. कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहेत. कुर्डुची भाजी आरोग्याला जितकी फायदेशीर आहे तितकी करायला पण सोपी आहे आणि ही तुम्ही मूगडाळ टाकून किंवा फक्त कांद्याची सुद्धा करू शकतात. चला नमस्कार, मी आहे rohini, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सर्वात अगोदर या ठिकाणी आपण कुर्डुची भाजी घेतलेली आहे. तिचे फक्त पानं पानं घेतलेले आहे आणि कवळा शेंडाचा जो भाग आहे तो घ्यायचा आहे. देठ या भाजीचं घ्यायचं नाही, फक्त पानं आणि शेंड्याचा भाग घ्यायचा आहे. आता भाजी स्वच्छ निसून घेतलेली आहे, ती स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे कारण तिला माती खूप असते. त्यानंतर ती बारीक चिरून घ्यायची आहे. जर पानं छोटे असेल तर तुम्ही तशी पण ठेवू शकता, जशी आपण तांदुक्याची ठेवतो त्याप्रमाणे. भाजी छानपैकी चिरून घ्यायची आहे. आता ज्यांना विळीची सवय असते ना ते खूप छान चिरतात. मला चाकूची सवय, त्यामुळे मी चाकूने जरा भाजी बारीक चिरून घेत आहे. त्यानंतर या भाजीला सुद्धा भरपूर असा कांदा लागतो. या ठिकाणी मी तीन चार छोटे कांदे घेतलेले आहेत, तुम्ही दोन मोठे कांदे घेऊ शकतात. बारीक चिरून घ्यायचे आहे, हिरवी मिरची चिरून घ्यायची आहे. त्यासोबतच मी अर्धी वाटी मूगडाळ भिजत ठेवलेली होती थोडीशी, कारण आपल्याला कांदा डाळ हे टाकायचंच आहे. डाळ चांगली भिजलेली आहे. आता आपण सुरुवात करूया ती फोडणीला. एका कढईमध्ये पळीभर तेल घ्यायचं आहे. कोणतीही पालेभाजी असू द्या, आपण जी कोरडी करतो तिला तेल थोडं कमीच घ्यायचं. तेल तापल्यानंतर यामध्ये जिरे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, तुम्हाला जर लसूण आवडत असेल तर तुम्ही टाकू शकतात. मिरची आपली छान परतून झाली की यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे, थोडासा लालसर असा परतून घ्यायचा. फक्त काळजी घ्यायची आहे का जळून द्यायचा नाही, कारण सर्व भाजीची चव जाऊ शकते ना. तर कांदा छान परतून घेतला की यामध्ये आपल्याला टाकायची आहे भिजवलेली डाळ आणि थोडासा हिंग. हळद टाकायची नाही कारण हिरवी भाजी आहे, त्याच्यात हळद कशाला टाकायची. तर डाळ भिजवलेली होती ती छान परतून घ्यायची आहे, थोडासा हिंग टाकलेला आहे. आता पाच मिनिटं डाळ आपण छान वाफवून घेऊया अगोदर, कारण डाळ पण चांगली शिजल्या गेली पाहिजे, वाफवल्या गेली पाहिजे. त्यानंतर मग आपण टाकणार आहोत याच्यात बारीक चिरून घेतलेली आपली कुर्डुची भाजी. कुर्डुची भाजी टाकल्यानंतर यावरती टाकायचं आहे चवीनुसार मीठ. भाजी आता काही हलवायची नाही आपल्याला, यावरूनच चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि दोन मिनिटं झाकण ठेवायचं आहे.
पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला भाजी कोरडी करायची आहे आणि पालेभाज्या म्हटल्यानंतर त्याच्यात पाणी असतंच ना, तर त्याच्यावरती ती वाफवल्या जाते. दोन मिनिटानंतर झाकण काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकतात का वाफेमुळं भाजी खाली बसल्या गेली. आता छानपैकी झाकण काढून आपण याच पद्धतीने भाजी छान वाफवून घेणार आहे. यामध्ये जो थोडासा पाण्याचा ओलसरपणा आहे ना, तो पण पूर्ण सुकून द्यायचा आहे. भाजी थोडी मोकळी होऊन जाईल. बघू शकतात का भाजी छान मोकळी झालेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण वरून टाकणार आहोत बारीक किसलेलं खोबरं. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तुम्ही ओलं खोबरं टाकू शकतात, नसेल तर सुकं खोबरं टाकू शकतात. दोन्ही नसेल तर काही हरकत नाही, फक्त डाळीची आणि कांद्याची पण भाजी छान लागते. त्यानंतर पुन्हा दोन मिनिटं आपण भाजी छान परतून देऊया. पाणी संपूर्णपैकी सुकलं की आपली भाजी तयार. मग काय, गॅस बंद करायचा आणि ताटात वाढून घ्यायची. भाकरीसोबत पोळीसोबत छान लागते ही भाजी. आता मला सांगा रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.